पिंपरी चिंचवड शहरातील नाशिक फाटा रोडवर एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या एस टी बसने सिग्नलला थांबलेल्या चार ते पाच चारचाकी वाहनांना मागून जोरदार धडक दिली. अपघातानंतर काही वेळासाठी महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना केल्या. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाल्याचे अद्याप समोर आले नाही. मात्र चारचाकी वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. भोसरी पोलिसांनी एस टी बस चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील तपास भोसरी पोलीस करीत आहेत.